कर्जत नगर परिषद निवडणूक. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करा. लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ आणि मशाल आणि ऑटो रिक्षा चिन्ह यावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा आणि कर्जतच्या विकासाला हातभार लावूया. कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून कर्जतचा विकास साधूया. कर्जतचा विकास संकल्प हाच आमचा ध्यास.
नमस्कार, मी विकास मेघणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या राजकीय नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी, जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय कर्जतकरांच्या संदर्भामध्ये. कर्जतकरांचा कौल काय आहे, कर्जतकरांच्या मनामध्ये नेमकी काय आहे आणि सर्व प्रेक्षकांचे विशेष आभार, कारण सर्वजण विकासनामाचे आभार मानतायत, कारण वेगवेगळ्या लोकांशी आपण संवाद साधतो, कर्जतकरांना एक राजकीय नेत्यांची आपण मेजवानी देतो, राजकीय नेते कसे बोलतात, काय भूमिका मांडतात, खरोखर कर्जतकर त्यांचा विकास होतोय का, याच अनुषंगाने चर्चा करतो. अनेकांचे फोन विकास नावाला वाजत राहतात. आपल्यासोबत घुमरे मॅडम आहेत. खरं तर आम्ही तुम्हाला भाजपात भेटलो होतो, आज आम्ही राष्ट्रवादीत भेटतो. कसं वाटतंय राष्ट्रवादी?
नमस्कार. सर्वप्रथम विकासनामाच्या पूर्ण टीमचे पुन्हा एकदा स्वागत. ते दुसऱ्यांदा माझी मुलाखत घेण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. पत्रकार आहात, आपणही सुजाण आहात, जाणता, त्यामुळे हां, जिथे जाऊ तिथे निष्ठेने काम करू हे नक्कीच माझं तत्त्व राहिलेलं आहे. ह्या पूर्वीही भाजपात निष्ठेने काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. आता राष्ट्रवादीत आहे, तितक्याच निष्ठेने, तितक्याच संघटनात्मक काम आणि राष्ट्रवादी वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
पण दिल
नगर परिषद ही आमच्यासाठी कुठलंही उत्पन्नाचं साधन किंवा काहीतरी मिळवायचं साधन कधीच नव्हतं. ते जनतेसाठी काहीतरी करू शकतो, जनतेच्या हिताचे प्रश्न आम्ही नगर परिषदेत जाऊन मांडू शकतो आणि त्यांच्यासाठी काहीतरी करून देऊ शकतो. हे साध्य करणं, हे इप्सित साध्य करण्यासाठी आम्हाला ती नगर परिषद आहे आणि तो प्लॅटफॉर्म आपल्याला नक्कीच सगळ्यांना जरुरी आहे. तुम्हाला जर काहीतरी करायचं असेल तर ठामपणे तुम्ही नगर परिषदेत जनतेसाठी मांडू शकता का, तो मांडण्यासाठी हा प्लॅटफॉर्म गरजेचा आहे.
तुम्ही
5 वर्षापूर्वी 2019 निवडणूक होती आणि आत्ताचा जो प्रभाग क्रमांक 7 आहे तिकडून मला उमेदवारी जाहीर झाली होती.
हो.
जाहीर झाली होती म्हणजे मला वाटते म्हणजे डिक्लेअरच झाली होती, पक्षाने तो आपला अधिकृत फॉर्म लावला होता. आणि प्रभाग क्रमांक आत्ता जो जो 3 आहे मुद्रेगाव, तिथून माझ्या पती बळवंत घुमरे ह्यांना दिली गेली होती, बरोबर आहे. आता एकाच कुटुंबातून 2 उमेदवार जाहीर झाले, त्यामुळे स्थानिक पातळीवरती तो रोष, ती नाराजी, कार्यकर्त्यांमधला असंतोष आहे आणि आपल्या युतीतले जे घटक पक्ष आहेत त्यावेळेचे 5 वर्षापूर्वीचे, त्यांच्याही पदाधिकाऱ्यांची नाराजी आहे असं सांगून मला थांबवण्यात आलं आणि मला सांगितलं की तुम्ही तुमचा उमेदवारी अर्ज मागे घ्या.
कधी आता?
5 वर्षापूर्वी, ही 2019 विषय होता, बरोबर.
पूर्वी. हो हो.
आणि मी कोणतंही वाईट न वाटता किंवा कोणतंही काचकूच न करता मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेतला, कारण विषय होता एकाच कुटुंबातले दोन उमेदवार. मी माझ्या पतींनी तिकडची उमेदवारी जे निवडणूक होते ती लढवली, चांगल्या मताधिक्याने निवडूनही आली. पण आज 2025मध्ये तोच विषय पुन्हा जेव्हा उत्पन्न होतो तेव्हा एकाच कुटुंबातून दोन उमेदवारांना, एकाच घरातल्या दोन उमेदवारांना, दोन्ही एक दीर आणि एक भाऊसाहेब असं उमेदवारी दिली जाते.
एकाच घरात दोन्ही भावां, एक सोना.
दोन वेगळ्या वेगळ्या बाजूच्याच विभागातून दिली जाते. पण आज कुठल्याही कार्यकर्त्याचा असंतोष नसतो, कुठल्याही कार्यकर्त्याला दुःख होत नाही किंवा त्यांनी ते केलेल्या कामाच्या बद्दल कोणाच्याही मनात असं खंत वाटत नाही किंवा आज युतीतले जे पक्ष आहेत त्यांनाही असं वाटत नाही की भाजपने एकाच कुटुंबातले दोन उमेदवार दिलेले आहेत.
मग घुमरेंसाठी भाजप वेगळा आहे, जोशींसाठी भाजप वेगळा आहे.
असं मी नाही म्हणू शकत. ते भाजप त्यावेळेचा भाजप आणि आता 5 वर्षापूर्वीचा भाजप.
पण त्यावेळी प्रशांत ठाकूरच नेतृत्व करतायत, त्या काळात करत होते, अविनाश कोळी आताही करत आहेत. त्यावेळी प्रशांत ठाकूर जिल्हाध्यक्ष होते, आता ते फक्त
प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल ना, प्रत्येकाचं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल. कदाचित आत्ता त्यांना माझ्यापेक्षा जो उमेदवार दिलेला आहे तो उजवा वाटत असेल, म्हणून त्यांनी आता त्या उमेदवाराला दिलं. हे राजकारण हे वेळप्रसंगी बदलत असतं. 5 वर्षापूर्वी जे घडलं तेच नियम आणि अटी आज भाजप लावेल का? तर नाही, त्यांनी नाही लावला तो कदाचित. त्यामुळे
ओसवालांनी थांबलं, मग तुम्ही का थांबले नाही? मग तुम्ही भाजपातच थांबले असते तर काय झालं असतं?
मी तुम्हाला आधीच म्हटलं की आपल्याला काहीतरी करायचं असेल जनतेसाठी तर त्याला एक प्लॅटफॉर्म आहे. 5 वर्षापूर्वी मी जेव्हा नगरसेविका होते 2019ला, सॉरी 2014ला, 14 ते 19मध्ये, तेव्हा मी काही विषय प्रामुख्याने नगर परिषदेत मांडले होते.
19 पर्यंत.
मग महिला सक्षमीकरणाचा विषय असेल, STPचा विषय असेल किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंग, हे काही महत्त्वपूर्ण विषय तेव्हा मांडले होते. आणि तुम्हाला एखादी गोष्ट मार्गी लावायचं असेल तर तुम्हाला नगर परिषदेत असणं हे जास्ती गरजेचं आहे, कारण बाहेर राहून तुम्ही समाजाचं काम करू शकता, पण समाजाचे जे विषय आहेत किंवा समाजाच्या ज्या समस्या आहेत ते तितक्याच ठामपणे मांडण्यासाठी तुम्हाला जो प्लॅटफॉर्म पाहिजे तो नगर परिषद आहे.
खरं तर तुमच्या मैत्रिणी भाजपामध्ये होत्या आहेतही. घुमरे ब्रँड असताना सुद्धा त्या भाजपल्या काही गटांनी तुम्ही नको म्हणून त्यांच्या नावाची शिफारस केली, त्यांचं नाव वरचढ आहे, ज्यांचा फार काही मध्यंतरी ते ब्रेक घेतला होता, भाजपामध्ये आहे की नाही अशी परिस्थिती होती, तरी तुमचं नाव ब्रँड आहे, घुमरे ब्रँड मार्केटमध्ये आहे किंवा नवरा बायको काम करणारे म्हणून ओळखले असतं, त्यावेळेला सुद्धा तुमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न नेतृत्वाकडे घेतला गेला, कसं पाहताय?
नाही, हे बघा, मैत्री मैत्रीच्या जागेवर असतं, राजकारण राजकारणाच्या जागेवर असतं. समीकरणं काय कशी बसवायची हे वरच्या नेतृत्वाला कळतं. आपण सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, त्यामुळे त्यांना जे योग्य वाटेल त्या पद्धतीने ते डिसिजन्स घेत असतात. आपण, माझं तत्व आहे किंवा माझ्या पतीचं तत्व आहे, आपण आपल्या मार्गाने प्रामाणिकपणे जिथे आहो तिथे काम करायचं, आपलं कार्य जनतेपर्यंत पोचवायचं आणि मग जनता कौल देईलच.
नगरपालिकेतून पैसे नाही कमवले?
नाही, तुम्ही माझ्यापेक्षा जास्ती जाणता की नगर परिषद, मी आधीच म्हटलं, ते आमच्यासाठी कुठलंही कमवण्याचं साधन नाही.
नाही, पैसे कमवले असते तर तुम्ही 5 कोटीची बोली लावली असती.
परवेशन
तुम्ही 2 कमी पैशाची बोली लावली म्हणून ही वेळ आली का?
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण आपण मतांना आणि जनतेला विकत घेतोय हे माझ्या मनात तेव्हाही नव्हतं आणि आताही नाहीये. पण बोली लावणं म्हणजे स्वतःला
पण तुम्ही बोली लावली असते तर तुमच्या नावाचा विचार करावा लागला असता नेतृत्व, कारण तुम्ही शांत संयमी आहेत, ब्रँड आहेत. पण बोली कमी लावली म्हणून फटका बसला.
असं नाही म्हणता येणार.
हां,
पक्ष सर्वच गोष्टींचा विचार करतो, कोणाची किती कपॅसिटी आहे, कोणाची किती ताकद आहे, कोण किती लोकांपर्यंत पोचू शकतं, हा सर्वच विषय घेऊन पक्ष विचार करत असतो. कदाचित त्याच्यामध्ये कुठेतरी मी कमी असेल म्हणून पक्षाला हा विचार घ्यावा लागला.
आता आपण राष्ट्रवादीकडे जाऊया. भाजपात झाला तर बाद झाला, तर राष्ट्रवादी मग कसं वाटतं सुधा घारेंचं कार्य? आता सगळे लोक भेटतायत, भरे मार्केटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस उबाठा जे गट आहे, कसं वाटतं? म्हणजे एकूणच काय परिस्थिती कशी वाटते, एकूणच काय जोश उत्साह आहे?
खरं खूप छान उत्साह आहे.
ऍक्सेप्ट करतायत राष्ट्रवादीवाले तुम्हाला की हे भाजपवाले आहेत आणि आले बाहेरचे पाहुणे आलेले आहेत, स्वागत करायचं आहे का?
हो कर नाही नाही नाही, असं काहीच नाही आहे, असं काहीच नाही आहे.
हां,
आज माननीय सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वात आणि नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक आम्ही लढत आहोत आणि आमचे मार्गदर्शक माननीय बंडू पाटील जे आहेत, त्यामुळे एक खूप अनुभवी व्यक्तिमत्व आहे आमच्या राष्ट्रवादीमध्ये आणि काम करण्याचा प्लॅटफॉर्म पण चांगला आहे. जे सहकारी आज कार्यकर्ते आमच्याबरोबरच गेली 8 दिवस प्रवेश झाल्यानंतर धावपळ करतायत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत आम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न, एक वेगळ्या ह्याच्याने आम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत आणि प्रामाणिकपणे आमच्यासाठी धावतायत. त्यामुळे जरी पक्ष बदलला तरी व्यक्ती ओळखीची आहे आणि जे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवतात कार्यकर्ते, त्यांचे खरंच कौतुक करण्यासारखे आहे. त्यामुळे राष्ट्रवादी BJP असो काय किंवा राष्ट्रवादी असो काय, ज्याला काम करण्याची इच्छा आहे तो कुठेही काम करू शकतो. हे
काय विजन आता तुम्ही अनेक वर्षे परिवारामध्ये 3 टर्म नगरसेवक तुमच्याकडं, तुमच्या मनातलं कर्जत काय आहे? आता तुम्हाला परिवर्तनाने संधी दिली, तुमच्या मनातलं कर्जत सांगून टाका मतदारांना.
नक्कीच. आज आपण कर्जतमध्ये मी जेव्हा प्रभागात फिरते तेव्हा सर्वात मोठी समस्या अनेक ठिकाणी, माडामधला पाठीमागचा भाग असेल किंवा कोतवाल नगर असेल, आमराई असेल, अनेक ठिकाणी पाणी हा सर्वात मोठा प्रश्न आम्ही प्रत्येक नागरिकाकडून ऐकायला येतोय. आणि त्याच्यासाठी आता आपण म्हणतो की निधी त्याच्यासाठी उपलब्ध झालेला आहे, निधी उपलब्ध झाला आहे, पण ते काम पूर्णत्वाला नेण्यासाठी अजून अनेक वर्ष लागतील. तोपर्यंत आपण आपल्या नागरिकांना तसंच पाण्यासाठी त्रस्त ठेवू शकतो का? तर नाही. त्याच्यासाठी काहीतरी आपल्याला स्थानिक पातळीवरती वेगळ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. मग त्या कशा करता येतील त्याच्यासाठी प्रयत्न तर नक्कीच करावा लागेल.
दुसरा विषय महिला सक्षमीकरणाचा असेल.
हां, बोला.
आज 6 महिन्यांपासून पूर्वीच, म्हणजे त्याच्या आधीही कालावधीत मी अख्ख्या कर्जत शहरात आणि कर्जत तालुक्यामध्ये अनेक महिला बचत गटांच्या अध्यक्षांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, सदस्यांना भेटले आणि प्रामुख्याने असं जाणवलं की प्रत्येक महिलेला काहीतरी आपल्या कुटुंबासाठी करायचं आहे. त्या बचत गटाच्या मार्फत काहीतरी आपण छोटासा उद्योग चालू करू शकू का किंवा आपल्या परिवाराला सक्षम करू शकू का, ह्याच्यासाठी त्या प्रत्येकाची इच्छा आहे, पण त्यांना मार्केटिंग स्किल किंवा त्यांना नॉलेज हे नाही आहे. मग हे आपल्या बचत गटातल्या महिलांसाठी किंवा अख्ख्या कर्जतमधल्या नागरिकांसाठी आपण कसं पोचू शकतो, त्यांना आर्थिकरित्या कसं सक्षम करू शकतो, ह्याच्यासाठी मी 6 महिन्यांपूर्वीपासूनच तयारी करते आणि पुढच्या कालावधीत एक प्रॉपर प्लॅन घेऊन आपण नक्कीच जनतेसमोर जाणार आहोत.
शिवसेनेने वगैरे त्या काळामध्ये ऑफर दिली नाही, भाजपातून तिकीट नाकारल्यानंतर शिवसेनेची ऑफर ठाकरे आपल्या याची शिंदेच्या शिवसेना आमदारांकडून वगैरे
नाही, आम्ही तिथे कोणाला अप्रोच, म्हणजे आम्ही इतर कोणालाही अप्रोच केलंच नाही. आम्हीही स्वतःहून काही राष्ट्रवादीला अप्रोच केले नाही. त्यांचे काही पदाधिकारी कदाचित माझ्या पतींना येऊन भेटत होते, पण आम्हाला तेव्हा जेव्हा भाजपात होतो तेव्हा भाजपच हा विषय होता, तो सोडून येणं हा विषय नव्हता, पण प्लॅटफॉर्म गरजेचं होतं म्हणून येणं गरजेचं.
पण त्याआधी 4 दिवसामध्ये तुम्ही राष्ट्रवादीला भेटतायत, भेट झाली, तुम्ही पक्षप्रवेश करणार, अशा प्रकारच्या बातम्या चर्चेला झाल्या का? तुम्ही चर्चा केली का? त्याचा फटका तुम्हाला बसला आणि मग थेट अजित पवारांना स्वतःहून जायची वेळ आली? त्या काळातल्या चर्चा नेमकी कुणी काढल्या किंवा तुम्ही भेटले होते का, किंवा ती मुद्दामून तुमच्यामधले जे विरोधक आहेत तेच बाबा घुमरे भाजपा, घुमरे अजित पवार गटाकडे चालले?
काही कदाचित असूही शकतं, कारण आमचा म्हणजे माझ्यापर्यंत तसा काही विषय नव्हता किंवा तसा काही हेही नव्हता. फक्त तुम्हाला परत एकदा सांगते की आपल्याला काहीतरी करायचंय आणि प्लॅटफॉर्म कदाचित तो भाजप आपल्याला देऊ इच्छित नव्हता, म्हणून आपल्याला इथे येणं गरजेचं.
शेवटचा प्रश्न, आव्हानात्मक ही निवडणूक वाढते का? 2 महिला नगराध्यक्ष लढतायत, तुमच्या नगराध्यक्षांबद्दल काय मत आहे?
हातचा राखून कधी यापूर्वीही बोललो नाही, त्यामुळे आज महिला सुरक्षिततेचा विषय असेल, महिला आरोग्याचा विषय, प्रामुख्याने आमच्या पॅनलला जर बघाल तर तिघही महिला आहोत.
हा,
नगराध्यक्षासाठी पुष्पाताई दगडे आहेत, माझ्याबरोबर नेहाताई शिंदे आहेत पॅनलला आणि मी स्वतः विनिता घुमरे. महिला विषय सक्षमीकरणाचा असेल, आरोग्याचा असेल किंवा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवण्याचा असेल, ह्यासाठी सातत्याने मी यापूर्वीही काम केलेलं आहे. अनेक विषय नगर परिषदेत मांडलेले आहेत, ते जे प्रलंबित आहेत ते मार्गी लावण्यासाठी यापुढे जर पक्ष आपल्या जनतेने, जनता राजा आहे, त्यामुळे त्यांनी जर संधी दिली तर ह्या काळात आपण नक्कीच मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
शेवटचा प्रश्न, मतदारांना आव्हान काय कराल? मतदारांनी तुम्हाला संधी पुन्हा एकदा दिली, गेल्या वेळा होता आता दिली, तर विकासनामाच्या माध्यमातून शेवटचा प्रश्न, मतदारांना आव्हान काय कराल?
नक्कीच जनता जाणते की ह्यापूर्वी आम्ही पक्षविरहित, म्हणजे पक्ष हा विचार न करता जोही नागरिक आमच्याकडे येईल तर तो कोणत्याही पक्षाचा असो, त्याचं मी किंवा माझ्या पतीने जितकं शक्य असेल तितकं काम केलेलं आहे. त्यामुळे जनता ही आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आधीही होती, आत्ताही आहे. पक्ष हा एक प्लॅटफॉर्म पाहिजे म्हणून आमच्यासाठी होता, पण काम कायम जनतेसाठी होतं. यापुढेही ते करत राहू. त्यामुळे जनतेला आव्हान आहे की घुमरे हे व्यक्ती बघून, घुमरेंचं काम बघून जनतेने पुन्हा एकदा आम्हाला संधी द्यावी. माझ्याबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार पुष्पाताई दगडे आहेत, त्यांचाही खूप मोठा जनसंपर्क आहे. आज जिथे जिथे आम्ही पोचतो तिथे त्यांची ओळख खूप दांडगी आहे आणि त्यांना मानणाराही एक वर्ग आहे. त्यांनाही 15 वर्षाचा अनुभव, प्रशासनात नगरपरिषदेत काम करण्याचा अनुभव, त्यामुळे तोही एक प्लस पॉईंट त्यांच्या गाठीशी आहे. माझ्याबरोबर माझ्या सहकारी नेहाताई शिंदे आहेत. एक नवीन चेहरा आम्ही इथे देण्याचा प्रयत्न करतो आहोत, कारण जुन्यांनी कुठेतरी थांबलं पाहिजे आणि नव्याला बरोबर घेऊन जाणं पाहिजे, ह्या मनात एक हेतू आहे. त्यामुळे एक नवीन चेहरा तितक्याच जोमाने आमच्याबरोबर काम करतोय. आम्ही एकत्र खूप ह्या प्रभागासाठी काम करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जनतेला एकदा पुन्हा आव्हान आहे की आमच्यावरती विश्वास ठेवून, आमच्या केलेल्या कामावर विश्वास ठेवून आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी जनतेसाठी धावण्यासाठी. ह्यापूर्वीही काम करत होतो, यापुढेही काम करत राहू.
हे होत्या घुमरे मॅडम. त्यांनी सांगितलं यापुढे काम करत राहू आणि काम मी करतच आहे आणि जे काही आहे ते सगळं त्यांनी आपल्या मुलाखतीतून सांगितलं. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.